आत्ता सरकार आहे या अवैध मार्गातून या ठिकाणी सरकार राज्यामध्ये आलं आपण जर राज्याची एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्याच्या समस्या समेश, समस्या ज्या आहेत शेतकरी ज्या अतिवृष्टी असेल के असेल महागाई असेल या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी या सरकारचं दुर्लक्ष आहे या सरकारचे मंत्री आमदार त्या ठिकाणी आपण जर या अधिवेशनामध्ये बघितलं असेल त्या ठिकाणी एकनाथ शिंदे शिवसेनेच्या आमदार एका विचाराला डॉवेलोड त्या ठिकाणी मारण्याचं काम त्या ठिकाणी सभागृह सुरू असताना त्या सभागृहामध्ये एक आहे त्या सभागृहामध्ये स्वर्गीय चव्हाण साहेब असतात अनेक मोठ्या नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला असं विधान परिषदेत एक गिम आहे परंतु त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री वर्मिक खेळत असेल तर ज्या शेतकऱ्यांना न्याय कर्ज मिळणार म्हणजे सरकार त्या ठिकाणी ज्या वेळेला कर्तव्य यायच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शंभर टक्के कर्जमाफी करून परंतु कर्जमाफी राहिली त्या ठिकाणी शेतकऱ्याला हानीभाव मिळत नाही शेतीच्या मालाच्या दराच्या अवस्था वाईट आहे आणि शेती कृषी मंत्री ज्या सभागृहाला एक वेगळी वंशी आहे त्या सभागृहामध्ये रमित खेळणार ते राज्य कुठं येऊन ठेवले आपण बघितलं तर जाती धर्माच्या नावाखाली त्या ठिकाणी माणसांना माणसामध्ये भांडण्याचं काम सुरू आहे या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो जर खऱ्या अर्थानं या त्यांना काही वाटत असेल तर या चुकीच्या मंत्र्यांच्या चुकीच्या आमदारावर कारवाई केली पाहिजे आणि जे मंत्री सभागृहामध्ये रिंबक येतात त्या मंत्र्यांना लगेच त्या ठिकाणी त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे आज शेतकऱ्यांनी पत्ते खायची वेळ आली जर अशा पद्धतीनं सभागृह चालणार असेल काय लोकांनी अपेक्षा करायच्या सभागृहात लोकांच्या अपेक्षा असतात काहीतरी नक्की निर्णय चांगले घेतले गे। जातील महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील परंतु त्या सभागृहामध्ये मारामाऱ्या भांडण रम्मी ह्यासारखे व्यवसाय जर होतात तर काय सामान्य माणसांनी अपेक्षा करायची आज या सा या ठिकाणी या राजकीय जीवनामध्ये राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक सांस्कृतिक ही एक परंपरा होती त्या परंपरेचा चिखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं सरकारनं केलं आहे त्या सरकारचा आम्ही निषेध करतोय या ठिकाणी त्या मंत्र्यांना तडकाफडकी राजीनामा त्यांचं घेतला पाहिजे आणि ज्या सभागृहामध्ये मारामारे होतात त्या सभागृहामध्ये काही जे जे आमदार आहेत त्या आमदारांच्यावर कडेच कारवाई केली पाहिजे त्यांनी मार खाल्लात त्यांच्यावर तुम्ही पोलीस केस करताय त्यांनी मारलं ज्यांनी खुनवलं हा महाराष्ट्रातच सगळा आहे त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं राजकारणामध्ये एक तर का, गुंड काय गुंडशाही निर्माण करण्याचं भारतीय जनता पार्टीने काम करतात आज एक कायदा आणला नक्षल कायदा त्या ठिकाणी माणसांनी सरकारच्या विरुद्ध बोललं नाही पाहिजे या सगळ्या गोष्टीचं जे काम सुरू आहे ते कोणशाहीचं काम या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सर्व आमच्या जिल्ह्यातली महिला असेल युवक असेल विद्यार्थी असेल यांच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो